आता एकशे अठरापर्यंत आकडा गेलेला आहे. म्हणजे फक्त हे ब्याण्णव मूलद्रव्य निसर्गात सापडत आहेत, त्याच्यापासून त्यांनी एकशे अठरा केली. तर तसं या महाराजांच्या हातामध्ये दैवी शक्ती आहे आणि ते सोन्याची चेन तयार करू शकतात. सोनं तयार करा, ते सगळे मूल मूलद्रव्य आहेत ती, त्यात बदल करायचा आणि सोनं करायचं, अशावरती त्यांनी पुस्तकं लिहिली. पण तुमच्यासारखे हुशार लोक शांत बसत नाहीत. त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांचा अभ्यास केला पुन्हा पुन्हा जाऊन, आणि मग ते कशा तऱ्हेनं त्याचं सोनं तयार होतं ते शोधून काढलं. पण ते ऐकायला लोक तयार नव्हते, भक्त लोक तर अजिबात तयार नव्हते. पण नंतर आणखी एक घटना अशी घडली, तुम्हाला सांगितलं ना, तो जो मागं बसलेले मोठे मोठे मंत्री संत्री पंतप्रधान गृहमंत्री, आणि त्यांच्यासमोर कार्यक्रम चाललेला आहे आणि तो दाखवण्यासाठी टी व्ही आहे चालू, सरकारी टी व्ही दोन तीन लावलेत, ते बंद पडायला गोंधळ नको म्हणून खाजगी आणि टी व्ही आहेच, आणि सगळं आपल्याला टी व्हीवर दाखवणार होते. दाखवण्यापूर्वी संपादन करताना त्या अधिकाऱ्यांनी स्लो मोशनमध्ये केलं आणि मग लक्षात आलं. परवा नाही का ती कुस्ती झाली, स्लो मोशनमध्ये बघितल्यावर कळलं की खरोखर हा माणूस याची पाठ टेकल्या का नाही ते कळलं. किंवा क्रिकेटमध्ये सुद्धा हळू बॉल टाकल्यावर कळतं की हा बॉल कसा गेला आणि कुठं लागला की नाही, आऊट झाला की नाही. तसं त्यांनी स्लो मोशनमध्ये बघितलं आणि मग लक्षात आलं की ही हात चलाकी आहे. तुम्ही कशी हात चलाकी आहे ती कोण सांगताय? ओम शांती शांती म्हणत हवेत कसं आलं सोनं? नाही बघा, हे बघ की सोन्याची चेन आली कशी. आता लक्ष द्या बरोबर बाबा, या परत घ्या की परत घ्या ही चेन. ठीक आहे, तुझ्याकडे ठेवू का इथे ठेवू? असेल सोन्याची आहे, लक्ष जरा द्या सगळ्यांनी, नाहीतर काय होईल. हो येत आहेत, कुठे गेले सेवक? नाही ते तिकडेच गायब व्हायचे. हे आले आले. ओम शांती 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 ओम शांती. मुली हुशार आहात, मुली हुशार आहे आहेत असं विधान आपल्याला करता येईल की नाही? का मुलं पण? हां, मुलं मुली दोघंही हुशार आहात. चिकित्सकपणा असा विचार करून शोधायला पाहिजे उत्तरं. काहीची उत्तर मी तुम्हाला सांगेन, काहीची उत्तरं तुम्ही शोधायचे, ध्यानात घ्या. आणखी कोण प्रयोग करताय?
या तऱ्हेचा एक असतो प्रयोग बरं काय. म्हणजे ह्यात काय असतं की हे कड आहे, म्हणजे ही दोन कडे एकमेकाला जोडलेली आहेत त्या साखळीनं आणि त्यात हे तिसरं कड आणि घातलं गोल. पण हे या तऱ्हेनं आता हे वेगळ्या प्रकारे कडे येतात बरं काय. हे हाताच्या साहाय्यानं सोडवायचं कडं, तर काही पायात घातल्या बेड्या असतात, काही हातापायात दोन्हीकडे घातल्या असतात. ते जर सोडवता आलं ना, त्यातून ह्याच कड्याने कडे बरोबर काढता आलं तर तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहे. ध्यानात घ्या. म्हणजे तुम्ही मनात काही इच्छा धरलेली आहे, कोणी आजारपण घेऊन आलेलं आहे, कोणी कोर्टातली क-, कोर्ट कचेरीचा प्रश्न आहे तो सोडवायचा आहे, कोणाला नोकरी पाहिजे आहे, कोणाला छोकरी पाहिजे आहे, नाही किंवा छोकरा पाहिजे आहे, काही असेल, कोणाला परीक्षेत मार्क चांगले पाहिजे आहेत, हे सोडवायचं आहे. कोण येते सोडवायला? इथे तू उभा राहा, या, प्रयत्न करा आणि सोडवा. इकडे उभा राहा, समोर दिसेल सगळ्यांना असं. काय नाव तुमचं? वैष्णवी. प्रयत्न करतायत तुम्ही, प्रयत्न करायला हरकत नाही. नाही? आणखी कोणी करा की, दोघं मिळून ओढाताण करून निघत असेल तरी बघा. होय, बोटबीट अडकव अडकाल त्यात नाही तर. ते प्रयत्न करतायत, पण तुम्ही तोपर्यंत आणखी विचार करायला हरकत नाही. पण मगाशी काही गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. अ, स्वतःच्या घरामध्ये आपण काही अंधश्रद्धा पाळतोय का याचाही विचार करा थोडा. मला वाटतं आपण कोण नसणार अंधश्रद्धाळू आहे की नाही? आपल्यातलं कोण अंधश्रद्धाळू आहे काय? नाही आहात.
एक देतो एक सेकंद आहे.
बरं थांब थांब बघूया आता जरा मी प्रयत्न करतो, थांबा. तुमच्या मनातली इच्छा दोघांच्या मनात धरा, हे जरा हातात धरा आणि तुम्हाला काही बोलायचं बोलायला हरकत नाही. बोलायचं तू
हे गौरव.
ते जर मनात म्हणजे तुमच्या दोघांच्या मनातली इच्छा आता पूर्ण होणार आहे. नंतर तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही, आहे की नाही? तुम्हाला म्हटलं होतं शंका, ठीक आहे बसा. त्या दोघांशी एकदा टाळ्या वाजवा सगळे. तुम्हाला म्हटलं होतं शंका काही असेल तर विचारा. आप आता तुम्ही प्रयोग बघाल आणि तुम्हाला त्याचा उपयोग होईल. म्हणजे आपण आपापल्या गावी गेलो, गल्लीत गेलो, तिथं काही यातले प्रयोग करून दाखवायचे, लोकांना सांगायचं आमच्याकडे आता दैवी शक्ती आलेली आहे आणि मग लोकांच्याकडून आपल्याला पैसे गोळा करता येतील, आहे की नाही? महाराजांच्याकडे दैवी शक्ती आहे म्हटल्यानंतर लोक भराभरा आपल्याला पैसे देऊ शकतात. करता येईल का नाही असं प्रत्येकाला जमेल काय? हां, आपापल्या गल्लीमध्ये जाऊन असे प्रयोग करून आपल्याला लोकांच्याकडे पैसे गोळा करता येतील काय? काय अडचण आहे? आता बघा हे दोघं आता करू शकताय चांगलं. वैष्णवी तू तुझ्या गल्लीत करू शकतीस, आहे की नाही? दैवी शक्ती आहे म्हणायचं आपण आणि असे प्रयोग दोन चार करायचे, पैसे मिळू शकू का नाही आपण? मिळू शकू, आहे की नाही? सोपं आहे. कराल काय तसं? कराल? तू वाशीत जाऊन करशील. वाशीत आता आहेत बुवा दोन चार, आणखी एक त्यात भर. हां, आपण जे प्रयोग शिकतो आहोत ते लोकांना फसवून पैसे गोळा करण्यासाठी नव्हे. कशासाठी करतो हे? आपण फसू नये, इतरांनी फसू नये. इतर कोण फसवत असेल तर त्याला उघडं करता यावं म्हणून. इथं आपण दोन चार प्रयोग बघतो. समजा चार प्रयोग बघितले आणि पुढचं कोणतरी पाचवा प्रयोग करायला आला तर काय म्हणणार? दैवी शक्ती आहे, आहे की नाही? काय म्हणाल? समजा चार प्रयोग आपण कळले, चार चमत्कारामागचं आपण विज्ञान शोधून काढलं, पण त्यांनी वेगळाच पाचवा प्रयोग केला, मग आपण काय समजणार तिथं? दैवी शक्ती आहे, आहे की नाही? असं समजणार ना? काय समजणार? दैवी शक्ती आहे असं समजणार ना आपण? हां.
खरंच आहे ना? चार प्रयोग आपल्याला कळले, करायला बघ आले. पाचवा प्रयोग त्यांनी वेगळा केला, दैवी शक्ती आहे याची खात्री झाली. ध्यानात घ्या, दैवी शक्ती वगैरे प्रकार जगात अस्तित्वात नाही. भूतखेत जगात अस्तित्वात नाहीत.